मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था बुलढाणाद्वारा संचलित Muktai convent play group, nursery, K G one, K G two आणि पहिली ते पाचवीपर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क अठ्ठ्याऐंशी तीस बावीस चौऱ्याऐंशी एकाहत्तर आणि अठ्ठ्याण्णव बावीस पन्नास सदोतीस पंचवीस. पत्ता माळविहीर, चेतनानगर, खामगाव रोड, सुंदरखेड, बुलढाणा. आजच आपला प्रवेश निश्चित करा. Rajmudra banking career since two thousand twelve. Banking, staff selection, I B P S, T C S, R R B, S B I, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard eight. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस त्र्याहत्तर पंच्याण्णव पन्नास आणि पंच्याण्णव शून्य तीन सोळा पंचवीस पंच्याण्णव. सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
आज संत तुकडोजी महाराज जयंती निमित्ताने ज्ञानगंगा अभयारण्यामध्ये तुकडोजी महाराज यांच्या आठवणीत एक विशेष मोहीम राबवण्यात येत आहे. वन्यजीव सोयरे बुलढाणा या सामाजिक संघटनेकडून ज्ञानगंगा अभयारण्यातील वन्य प्राणी आणि पक्ष्यांसाठी झालेले पाणवठे स्वच्छ करण्यात येत आहेत. या स्वच्छता मोहिमेच्या अंतर्गत पक्ष्यांच्या पिण्याच्या पाण्याच्या पात्रात ताजे पाणी भरण्यात आले, तसेच त्यांच्या आहारासाठी पक्षी खाद्यही टाकण्यात आलं. या कार्यक्रमाचं आयोजन तुकडोजी महाराज यांच्या शिक्षणाच्या विचारधारेनुसार पर्यावरण संवर्धन आणि जैवविविधतेच्या संरक्षणाची दिशा दाखवणारे ठरले. या माध्यमातून आपल्या पर्यावरणातील जिवंत सहवासाची महत्त्वाची भूमिका अधोरेखित केली गेली आहे.
श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.